पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी या कालावधीत मध्य भारताच्या काही भागांमध्ये तसंच विदर्भ आणि लगतच्या मराठवाड्यात तुरळक ठिकाणी गडगडाटीसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. आता नागपूर जिल्ह्यासाठी आज हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तर सत्तावीस फेब्रुवारी म्हणजेच उद्या नागपूरमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. नागपूर जिल्ह्यासाठी भारतीय हवामान खात्यानं आज ऑरेंज अलर्ट दिलेला असून या कालावधीमध्ये काही ठिकाणी गारपीट, वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाट होण्याची शक्यता वर्तवली जाते. पावसासह गारपिटीचीही शक्यता वर्तवण्यात आल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेत पुन्हा एकदा वाढ झालेली आहे. एक ते दोन आठवड्यांपूर्वी झालेल्या गारपिटीतही शेतमालांचं मोठं नुकसान झालेलं आहे. वेस्टर्न डिस्टर्बन्सचा परिणाम राज्यातही पाहायला मिळत आहे. याच कारणामुळे विदर्भात आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. नागपूर वेधशाळेनं ही माहिती दिली असून नागरिकांनी आवश्यक काळजी घेण्याचं आवाहनही केलंय. आज नागपूरशिवाय वर्धा, भंडारा, गोंदिया आणि अमरावती या जिल्ह्यांमध्येही पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भासह मराठवाड्यातही पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. पंचवीस ते सत्तावीस फेब्रुवारी दरम्यान मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याशिवाय काही ठिकाणी गडगडाट आणि सोसाट्याचा वाऱ्यासह किरकोळ पावसाची शक्यता असल्याची माहिती हवामान तज्ज्ञांनी दिली आहे. राज्यात इतर ठिकाणी पहाटेच्या वेळी थंडी जाणवत असून दुपारच्या वेळी उन्हाचे चटके सहन करावे लागत आहेत.